ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेसाठी महाआघाडीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वैशाली दरेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. वैशाली दरेकर यांनी नावाची घोषणा होताच शुक्रवारी कोळशेवाडी शिवसेना पक्ष कार्यालयात पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी काय म्हटलं पाहूयात.
करायचंय आणि का करायचंय बघा, साध्या साध्या गोष्टी आहेत. म्हणजे मी फार काही करणार नाही, कारण चौकसभेमध्ये मला माहिती तुम्ही सगळे फाडून खाणार आहात त्यांना. म्हणजे मला असं वाटतं त्यांना बहुतेक कुठेतरी बिळात लपवावं लागेल तुम्ही सगळे उभे राहिले की, अशी मला खात्री आहे. म्हणजे मोठ्या सभा तर दूरची गोष्ट आहे, कारण चौक सभा आपण जास्त लोकांना भेटतो छोट्या छोट्या सभांमधनं. परंतु याची खात्री काय, शरददादा आणि मी दोन हजार सालापासून एकत्र काम केलेलं आहे महापालिकेमध्ये. तेव्हापासून आम्ही एकत्र काम केलेलं आहे. पहिल्या पहिली निवडणूक झाली आहे. माझ्या प्रोफाईलच्या याच्यावर मी जो फोटो ठेवला त्यात शरददादा आहे, मी आहे, बाळासाहेबांकडे मीही बघते, बाळासाहेब माझ्याकडे बघतात, एवढी लहान मुलगी निवडून आली आहे म्हणून. आणि रामदास दादा आमचे, रामदास काका होते, बरोबर, रामदास पाटील. तर असा तो फोटो ठेवला तर तुम्ही नक्की आवरून बघा आम्ही कसे दिसतोय ते त्याच्यामध्ये, चित्र विचित्र, कारण खूप यंग होतो त्यावेळेला, मी पण अगदी ड्रेसमध्ये वगैरे लहान होते. तर असं असे आम्ही म्हणजे त्या तेव्हापासून बाळासाहेब आम्हाला मार्गदर्शन करायचे. कसं वाटायचं आपल्याला, तो एक वेगळा क्षण असायचा. आम्हाला मातोश्रीवरनं बोलणं बोलवणं यायचं आणि सांगायचं की बोलवलंय तुम्हाला सगळ्या नगरसेवकांना, बाळासाहेब तुमची शाळा घेणार आहेत. मनात भीतीही असायची आणि एक अशी उत्कंठा असायची की साहेब कसे वाटते जवळून बघायला, कसा त्यांचा दरारा असेल, कसे बोलतील. परंतु तिथे बसलो, साहेबांचा आवाज भारदस्त होता, तो ते बोलायचेच तसे, परंतु एवढा प्रेमळपणा होता की जर एखाद्या कोणाला उभं केलं आणि तो जर घाबरला, अरे घाबरू नको रे, बोल शांत, म्हणजे त्या आवाजामध्ये तो दरारा बरोबर तो प्रेमळपणा होता की माझे नगरसेवक आहेत ते सगळे, हे लोकांनी निवडून दिलेले माझे लोकप्रतिनिधी आहेत. हे असं असं आम्ही बाळासाहेबांना जवळून बघितलं. हे आम्हाला काय शिकवणार आहे बाळासाहेब कसे होते म्हणून, ह्यांना काय माहिती बाळासाहेब कसे होते ते, आम्हाला विचारा. आम्ही त्यांच्या बरोबर त्यांचे पाईक म्हणून काम केलंय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही काम केलंय, त्याच्यानंतर उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलंय. हे आम्हाला सांगू शकत नाहीये. याचं कारण असं आहे, मी ही आठवण का काढली, तुम्ही म्हणत आता ह्या खासदारकीच्या इलेक्शनला उभ्या आहेत आणि नगरपालिकेची आठवण का काढली, त्याचं कारण असं आहे, आमची सुरुवात आहे ना, म्हणजे आम्ही शिवसैनिक म्हणून आमची सुरुवात झाली, पण शिवसैनिक म्हणून काम करत असताना आमची त्याच्या पुढची स्टेप होती की आम्ही नगरसेवक झालो. आणि नगरसेवक झालो, नगरसेवकाची कामं करता करता म्हणजे लोकांची फुटपाथ कर, छोटे रस्ते कर, गार्डन्स कर, अजून काही गोष्टी कर, म्हणजे जसे शौचालय बांधतो आपण, अजून काही ज्या लोकहिताची कामं आहेत ही करता करता आज आम्ही या स्टेप पर्यंत आलोय की आम्हाला खासदारकीची उमेदवारी साहेबांनी जाहीर केली आहे. पण काय झालंय, शिंदेना म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदेना डायरेक्ट खासदारकी मिळाली, त्यामुळे त्यांना नगरपालिका बघायला मिळाली नाही, म्हणून ते गल्लोगल्ली छोटे छोटे रस्ते कर, फुटपाथ कर, त्यांना माहिती नाहीये खासदारकीचा फंड कुठे वापरायचा असतो.
त्यांची सुरुवातच खासदारकी झाली, त्यांना माहित नव्हतं नगरपालिकेची कामं कुठली, खासदारकीची कामं केली. मला सांगा, खासदारकी म्हटल्यानंतर कुठला निधी यायला पाहिजे? जसं अगोदर आपण म्हणतो एखादा केंद्रातला निधी जो J N U R M मधनं आपल्याला आला होता, बीएसयूपीचा आला होता, आला का या दहा वर्षामध्ये मोदींच्या काळामध्ये? जो अगोदर चौदाच्या अगोदर मला सांगा थर्टीन पे कमिशन किंवा थर्टीन कमिशन आपल्याला आलं होतं, ज्याच्यामधनं अनेक प्रकारे निधी महानगरपालिकेच्या अंतर्गत येत होता, त्यातून कामं होत होती. त्या निधीच्या अंतर्गत कामांची विभागणी असायची की त्यातून कुठली कुठली कामं, लोकउपयोगी कामं महानगरपालिकेच्या अंतर्गत व्हायला पाहिजे. असं मला आता या नऊ वर्षाच्या काळामध्ये, आताच दहावं वर्ष म्हणजे इलेक्शनचं, ह्याच्यात मला दिसली नाहीयेत. आपण बघितलं होतं सगळ्यांनी buses J N U R एमच्या बीएसयूपी प्रकल्प, बीएसयूपी प्रकल्प सुरू झालं काम, पण आजही अनेकांना त्यांच्या घराच्या किल्ल्या मिळालेल्या नाहीयेत. काय करतायत हे लोक? कुठलं काम करतायत?
टक्केवारी.
येस, त्यांनी निधी तर आणला नाहीये. कुठला प्रोजेक्ट, मोठा प्रोजेक्ट कल्याण डोंबिवली किंवा कल्याण लोकसभामध्ये त्यांनी आणून दाखवलाय खासदारांनी दहा वर्षाच्या काळामध्ये? दाखवावा त्यांनी कुठला प्रकल्प आणलाय? कुठला नाहीये. कुठलं मोठं धरण बांधण्याचा प्रकल्प आणलाय की आपण हे आपण करूया जेणेकरून इथे लोकसंख्या वाढते? नाही केलंय. आज छोट्या छोट्या गोष्टी आमचे नगरसेवक असलेले, आमचे शहर प्रमुख आहेत, आमचे उपजिल्हा आहेत, आमच्या सगळ्या भगिनी आहेत, ह्या मांडू शकतात. ते ते तिथे मांडू शकले का हो? हीच त्यांची हार आहे. तर मला असं वाटतं वैशाली दरेकर हा एक फक्त चेहरा आहे, हा चेहरा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. कारण मी एकटी नाहीये, हे सगळे आहेत, हे सगळे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे सगळ्या मशाली आहेत आमच्या महिला, आणि या मशाली आहेत ना, या मशाली यांच्या शेपटीला आग लागल्याशिवाय राहणार नाही. यांच्या रावणाची लंकाही नाही जाणारच आहे. रावण बोलावं लागतंय, रावणाला दहा तोंड होती, तो खरं प्रकांड पंडित होता. हे फक्त नावाला पंडित आहेत, म्हणजे नावाला डॉक्टर आहे. बरोबर यांनी सांगितलं फौज कोणाची असते तर कसायांची. यांच्याबरोबर जंटलमन असायला हवे होते, ज्यांनी चांगले प्रोजेक्ट सुचवायला हवे होते, तर यांच्याबरोबर गावुंड असतात ते. ही यांची ही यांची ख्याती आहे. तर आपल्याला ही आपला सुसंस्कृत चेहरा कल्याण डोंबिवलीचा ऐतिहासिक चेहरा, हा चेहरा आपला यांनी बदलून टाकलाय, तो आपल्याला पुन्हा एकदा निर्माण करायचा आहे, पुन्हा एकदा आपल्याला आणायचा आहे. कारण आपल्या याच्यावर हा डाग राहता कामा नये. मला असं वाटतंय आपल्याला असं बोललं पाहिजे की एलियनला आपण घालून टाकूया आणि स्थानिकांनाच फक्त इथे विजयी करूया.
एलियन आहेत, परग्रहावरचे आहेत, हे इथले नाही आहेत. कारण का यांची संस्कृतीच ही नाहीये, आपली ही संस्कृतीच नाहीये. कल्याण डोंबिवलीकरांची आपली संस्कृतीच नाहीये. आपली संस्कृती खूप चांगली आहे. आपण आजपर्यंत मिळून मिसळून सगळ्यांनी काम केलेलं आहे. ही संस्कृती आपली नाहीये. ती संस्कृती पुन्हा एकदा आपण हा वारसा पुन्हा एकदा ऐतिहासिक वारसा आपल्या शहराला आपण आणून दाखवूया आणि हीच प्रतिज्ञा करूया. मी म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे, मीच म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मीच म्हणजे मशाल. एवढंच आपल्याला बोलायचं.
आवाज कोणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि
वैशाली ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
येत्या वीस मे रोजी आपल्याला ही मशाल अशी काय धगधगती ठेवायची, अशी काय पेटवायची की चार जूनला तिचा उजेड आपल्याला दिल्लीच्या संसदेमध्ये एवढंच सांगते आणि आतापुरती रजा घेते. भेटत राहूया, पुन्हा एकदा बोलत राहूया, एवढंच सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. आपण भेटूया. वंदे वंदे मातरम. करत नाहीये, परंतु मला खात्री आहे वंचित बहुजन आघाडी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हे जर टिकवायचं आहे आणि त्या संविधानातनं प्राप्त झालेली लोकशाही जर आपल्याला टिकवायची असेल तर मला पूर्ण खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी हे कधी कदापि होऊन देणार नाहीये की संविधानाला बट्टा लागेल. त्यामुळे ते महायुतीला कधी विजयी होऊन देणार नाही, त्यांना कधीही विजयी होऊन देणार नाही. धन्यवाद. पक्ष किती मोठा आहे किंवा किती छोटा आहे ह्याला महत्व नाहीये. ही जी पोकळी आहे ना, ही आमचे सर्व शिवसैनिक, इथले नागरिक, आमच्या घटक पक्षाचे सगळे कार्यकर्ते म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस, आप, समाजवादी पक्ष, अजून वंचित बहुजन आघाडी, अजून कुठले जे छोटे मोठे पक्ष जे आमच्या बरोबर सगळे आहेत हे सगळे भरून काढणार आहेत. आम्हाला यांची गरज नाहीये. बीजेपी किंवा हे जे तुम्ही म्हणताय ना मोठा पक्ष, हे मोठे नाहीये तो. यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आमच्यातले चाळीस चोर घेऊन गेलेत ना बरोबर, त्यांनीच भरले ते पक्ष. त्यांच्या.
यावेळी आप पक्षाचे पदाधिकारी धनंजय जोगदंड यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी वैशाली दरेकर यांचं स्वागत केलं. Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.